अच्युतं केशवं कृष्णदामोदरं रामनारायणं जानकीवल्लभम्. अच्युतं केशवं कृष्णदामोदरं रामनारायणं जानकीवल्लभम्. आपल्या चॅनलवरती सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर आता आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत कृष्ण जन्माष्टमीची अगदी साधी सोपी पूजा कशी करायची, त्याचबरोबर कोणत्या शुभ मुहूर्तावरती हे कृष्णाचं पूजन करायचं ते देखील मी सांगणार आहे. अत्यंत साधी सोपी पूजा या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. प्रत्येकाने शुभ मुहूर्तावरती जन्माष्टमीला अशी पूजा आवर्जून आपल्या घरामध्ये करायची आहे. त्याचबरोबर या पूजनामध्ये आपल्याला कुठल्या वस्तू श्रीकृष्णाला अर्पण करायच्या आहेत, त्याचबरोबर आपल्याला मंत्र कुठला म्हणायचा आहे आणि आपल्याला काय नैवेद्य दाखवायचा आहे हे देखील मी सांगितलेले आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर बघा, कुठल्याही पूजनाची सुरुवात दिव्याच्या प्रकाशाने होते, अग्नीच्या साक्षीने होते. तर आता श्रीकृष्ण म्हणजेच विष्णूंचा आठवा अवतार आहे. त्यामुळे बघा, आपल्याला श्रीकृष्णाच्या पूजनामध्ये गाईच्या तुपाचाच दिवा लावायचा आहे. आता पूजेला सुरुवात करताना पहिल्यांदा आपण गणपती बाप्पांचं पूजन करायचं. गणपती बाप्पांना अकरा वेळा दुधाने, अकरा वेळा पाण्याने अभिषेक करून घ्यायचा. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा या मंत्राचा जप करत आपल्याला गणपती बाप्पांचा अभिषेक करून घ्यायचा आहे. त्याचबरोबर ओम गं गणपतये नमः या मंत्राचा देखील आपल्याला जप करायचा आहे. गणपती बाप्पांच्या पूजनाने आपल्या पूजेमध्ये कुठल्याच प्रकारचं विघ्न येत नाही. त्यामुळे सुरुवातीला कुठल्याही पूजनाच्या गणपती बाप्पांचं पूजन करायचं. एखादा पाट किंवा चौरंग ठेवायचा, त्यावरती तांदूळ ठेवून तांदळावरती हळद कुंकू वाहून गणपती बाप्पांची स्थापना आपल्याला त्या तांदळावरती करायची आहे. दुर्वा त्याचबरोबर लाल फूल गणपती बाप्पांना अर्पण करायचं आहे. आता आपण बाळकृष्णाची जी मूर्ती आहे ती घ्यायची आहे. बाळकृष्णाच्या मूर्तीला पाण्याने, दुधाने आपल्याला अभिषेक घालून घ्यायचा आहे आणि अभिषेक करत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः असा हा मंत्र म्हणत आपल्याला श्रीकृष्णाचा अभिषेक करून घ्यायचा आहे. आता अभिषेक झाल्यानंतर मूर्ती चांगल्या स्वच्छ कापडाने कोरडी करून घ्यायची आहे आणि त्यानंतर आपल्याला पुढील पूजन करायचं आहे.
श्रावण महिन्यातील कृष्ण पक्षातील अष्टमी तिथीला कृष्ण जन्माष्टमीचा उत्सव साजरा केला जातो. हा उत्सव संपूर्ण भारतामध्ये अतिशय आनंदाने साजरा केला जातो. तर बघा, श्रीकृष्णाच्या मूर्तीला अभिषेक करून झालेला आहे. आता आपल्याला एका छोट्याशा डिशमध्ये तांदूळ घ्यायचे आणि तांदळावरती आपल्याला श्रीकृष्णाची जी मूर्ती आहे ती ठेवायची आहे. श्रीकृष्णाला आपल्याला चंदन, अष्टगंध लावून घ्यायचं आहे. आता तुमच्या घरामध्ये जर गाय वासराची मूर्ती असेल तर आवर्जून जन्माष्टमीच्या दिवशी गाय वासराच्या मूर्तीचे पूजन देखील आपल्याला श्रीकृष्णाबरोबर करायचे आहे. तुमच्याकडे जर गाय वासराची एकही मूर्ती नसेल तर आवर्जून तुम्ही कृष्ण जन्माष्टमी दिवशी गाय वासराची मूर्ती ही आणायची आहे. ती तुम्ही धातूची आणू शकता किंवा मातीची आणू शकता. अशा प्रकारे आपल्याला श्रीकृष्णाचं गाय वासराचं पूजन करून घ्यायचं आहे. श्रीकृष्णाला तुळशीचं पान अतिशय प्रिय आहे, तुळशीपत्र प्रिय आहे. त्यामुळे बघा, श्रीकृष्णाला आपल्याला तुळशीपत्र हे अर्पण करायचं आहे. आता असे पूजन झाल्यानंतर आपल्याला नैवेद्य दाखवायचा आहे. नैवेद्यामध्ये लोणी, त्याचबरोबर पोहे, पोह्यामध्ये ताक किंवा दही मिक्स करून आपल्याला असा गोपाळकाला बनवायचा आहे आणि केळी हा नैवेद्य आवर्जून दाखवायचा आहे. आपल्या सर्वांना माहीतच आहे की श्रीकृष्ण म्हणजेच भगवान विष्णूंचा अवतार आहे आणि श्रीकृष्णाला म्हणजेच भगवान विष्णूंना तुळस ही खूप प्रिय आहे. त्यामुळे विष्णूंच्या म्हणजेच श्रीकृष्णाच्या पूजेमध्ये नैवेद्य अर्पण करताना त्यावरती तुळशीपत्र हे ठेवायचंच आणि त्यानंतर अशा प्रकारे नैवेद्य अर्पण करायचा. नैवेद्य अर्पण करत असताना पाण्याचा भरीव चौकोन काढायचा आणि त्यावरती नैवेद्याचं ताट ठेवून आपल्याला त्याभोवती पाणी फिरवायचं आहे आणि नैवेद्यम समर्पयामी असे म्हणत आपल्याला श्रीकृष्णाला हा नैवेद्य अर्पण करायचा आहे. लक्षात घ्या, आपल्याला जन्माष्टमी दिवशी लोणी आणि गोपाळकाला जो आहे पोह्याचा आणि त्याचबरोबर केळी हे आवर्जून नैवेद्य म्हणून अर्पण करायचे आहेत. याशिवाय नैवेद्यामध्ये तुम्ही प्रसादाचा शिरा करू शकता किंवा तुमच्या आवडीची मिठाई तुम्ही यामध्ये ठेवू शकता. शक्यतो पिवळी मिठाई तुम्ही या पूजनामध्ये ठेवू शकता. याशिवाय दुसरी फळे देखील तुम्ही या पूजनामध्ये ठेवू शकता. आता बघूया की श्रीकृष्ण जन्माष्टमीची ही पूजा कधी करायची आहे, पूजेचा शुभ मुहूर्त कोणता आहे, कोणत्या वारी ही पूजा करायची आहे आणि कुठला मंत्र आपल्याला पूजनामध्ये म्हणायचा आहे. सव्वीस ऑगस्ट दोन हजार चोवीसला सोमवारी आहे श्रीकृष्ण जन्माष्टमी आणि सोमवारी रात्री बारा वाजून एक मिनिटांपासून ते बारा वाजून एकोणचाळीस मिनिटांपर्यंत शुभ मुहूर्त असणार आहे. या शुभ मुहूर्तामध्येच आपल्याला या चाळीस मिनिटांमध्ये श्रीकृष्णाची अशी विधिवत पूजा करून घ्यायची आहे. अशी पूजा तुम्ही तुमच्या देवघरामध्ये करू शकता. त्याचबरोबर आपल्याला एक मंत्र म्हणायचा आहे, तो म्हणजे ओम क्लीम कृष्णाय नमः या मंत्राचा आपल्याला पूजनाच्या दरम्यान जप करायचा आहे. त्याचबरोबर आपल्याला श्रीकृष्ण जन्माष्टमी दिवशी असं पूजन केल्यानंतर तिथे समोर बसून गीतेतला पंधरावा अध्याय वाचायचा आहे आणि त्याचबरोबर व्यंकटेश स्तोत्राचं पठण करायचं आहे. याशिवाय तुम्ही विष्णू सहस्त्रनामाचं देखील पठण करायचं आहे. तुम्हाला जर स्वतः पठण करणं शक्य नसेल तर हे तुम्ही यूट्यूबवर लावून देखील ऐकू शकता, पण आवर्जून हे मंत्र स्तोत्र आपल्या घरामध्ये म्हटले तरी गेले पाहिजेत किंवा ते ऐकले तरी गेलेच पाहिजेत. बघा, या पूजनामध्ये फक्त काही महत्त्वाचे नियम पाळायचे आहेत. ज्या गोष्टी मी सांगितलेल्या आहेत त्या आवर्जून श्रीकृष्णाला अर्पण करा. पहिली जी वस्तू आहे ती म्हणजे तुळशी पान, तुळशीची पानं आणि त्याचबरोबर पिवळी फुलं ही पूजनामध्ये आपल्याला वापरायची आहे. नैवेद्यामध्ये तुम्हाला केळी, पिवळी केळी असावीत, कच्ची केळी नसावीत, तर केळी आणि त्याचबरोबर लोणी आणि जो गोपाळकाला आहे तो आपल्याला आवर्जून दाखवायचा आहे. याशिवाय तुम्ही सुकामेवा देखील ठेवू शकता. आणि आपल्याला असं हे पूजन झाल्यानंतर जी केळी आपण अर्पण केलेली आहेत तर केळी प्रसाद म्हणून घरातील सदस्यांनी खायची आहेत. त्याचबरोबर तुम्हाला काही केळी जी आहेत ती गाय वासराला खाऊ घालायची आहेत. या दिवशी गाय वासराचं पूजन देखील तुम्हाला आवर्जून करायचं आहे. या दिवशी गाईला तुम्ही गूळ, चपाती, त्याचबरोबर भिजवलेली चणा डाळ आणि इथे नैवेद्यामध्ये ठेवलेली केळी जी आहेत ती एक ते दोन तरी केळी तुम्ही गाईला खाऊ घाला, गाय वासराचं पूजन करा. बघा, अशा प्रकारे कृष्ण जन्माष्टमी दिवशी आपल्याला गाय वासराचं पूजन केल्यामुळे आपल्या मुलाबाळांची प्रगती होते, आपल्या घरादाराची प्रगती होते आणि आपल्या घरामध्ये लक्ष्मी अखंड नांदते. तर कृष्ण जन्माष्टमी दिवशी तुम्ही देखील अशा प्रकारे घरच्या घरी सोप्या पद्धतीने कृष्णाचं पूजन करा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजे सर्वांना अशा प्रकारे सोप्या पद्धतीने श्रीकृष्ण जन्माष्टमीचे पूजन करता येईल. सर्वांना श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या खूप खूप शुभेच्छा.